जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
prajasattak news इम्पॅक्ट;कोल्हेवाडी रोडवरील ढाप्याचे ठेकेदाराने केले काम पूर्ण. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रस्त्याचे डांबरीकरण काही दिवसापूर्वी करण्यात आले आहे. रस्त्याचे काम व्यवस्थित झाले, परंतु ठेकेदाराने रस्त्यावरील गटारीच्या ढाप्याचे गोल राऊंड तसेच ठेवले होते. ढाप्याचे गोल राऊंड रहदारीस अडथळा निर्माण करीत असून अपघाताला निमंत्रण देणारा ठरत होता. या संदर्भात प्रजासत्ताक न्यूजने बातमी प्रसारित केली होती. या बातमीची संबंधित प्रशासनाने व ठेकेदाराने दखल घेत ढाप्याचे गोल राऊंडचे पूर्ण काम केले. त्यामुळे नागरिकांनी प्रजासत्ताक न्यूजचे आभार मानले आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.